हॅलो एव्हरीवन, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. KDMC अंतर्गत ज्या विविध पदांची पदभरती झालेली होती, त्या एक्झामची आता गुणवत्ता यादी ही जाहीर झालेली आहे KDMCच्या वेबसाईटवर. आणि त्या म्हणजे ज्या विविध पदांसाठी तुम्ही एक्झाम दिलेली होती आणि आपलं आन्सर की वगैरे सगळ्यांनी चेक केलेली होती आणि आता त्याचा रिझल्ट हा जाहीर झालेला आहे. ही गुणवत्ता यादी आहे, फायनल मेरिट लिस्ट नाही आहे. फायनल मेरिट लिस्ट थोड्या काही दिवसातच, एखाद्या आठवड्यातच अवेलेबल होईल. आता तुम्ही आपले मार्क्स जाणून घेऊ शकता. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तुमचं रोल नंबर, तिथे तुम्ही चेक करू शकता. तुमच्या नावाने तुम्ही सर्च करून चेक करू शकता. मग त्यानंतर तुमचे मार्क आफ्टर ऑब्जेक्शन, म्हणजे मार्क तुमचे किती रॉ स्कोअर होता ते तिथे दिलेलं आहे त्या PDFमध्ये आणि प्रोरेटेड मार्क्स देखील दिलेले आहेत आणि मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन देखील दिलेलं आहे. आपण जो PDFबद्दल बघत आहोत तो क्लर्क टायपिस्ट या पदाचा आहे. भरपूर उमेदवारांनी दिलेली होती ही एक्झाम. 270 पेजचा हा PDF आहे. तुम्ही Telegram channel notification update या नावाने एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलला जॉईन करा. तिथे मी हे सगळे PDF upload केलेले आहेत. स्टाफ नर्स, ज्युनियर इंजिनियर अशा विविध पदांचं जे रिझल्ट आहे ते Notification Update या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळतील. तिथून तुम्ही आपलं स्कोअर चेक करा की किती मार्क्स आलेले आहेत, नॉर्मलायझेशननंतर आपले स्कोअर वाढलं आहे की कमी झालं आहे, रॉ स्कोअरमध्ये काय आहेत तुम्ही चेक करू शकता. आन्सर की कशी, आन्सर की अकॉर्डिंग तुमचे मार्क्स आहेत का, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत आणि नॉर्मलायझेशननंतर किती मार्क्स वाढले आहेत ते देखील जाणून घ्या. अशा प्रकारे हा फायनल रिझल्ट नाही, तर मी वारंवार हेच सांगते की ही मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी इथे जाहीर झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांचे नाव इथे आहेत. प्रत्येकाने ज्या जितक्या उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती त्या प्रत्येक उमेदवाराचे इथे नाव आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही रिझल्ट बघू शकता. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांना भरपूर मार्क्स आलेले आहेत. टॉपर जो विद्यार्थी आहे त्याला 197 म्हणजे 202 आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स इतके झालेले आहेत. तर तुम्ही नाव चेक करा. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं अतिशय अगदी मनापासून अभिनंदन. आणि ज्यांना कमी मार्क्स आले आहेत ते निराशा बाळगू नका. आणि जे धर्मादायच्या एक्झाम्स देखील सुरू आहेत आता, त्या एक्झामवर या गोष्टींचं इफेक्ट नका पडू देऊ. नवीन एक्झाम द्या, चांगल्याने अभ्यास करा आणि आपले पुढचे प्रयत्न चालू ठेवा. आणि ज्या भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर सर्वांनी टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. आणि धन्यवाद.